तर हाय सगळ्यांना भावंड बहिणो, काय चाललंय? झाला करायचे आपण हा झाला तसं. चला इकडे आले आज दाजीला कपडे घ्यायचे तर आपले भीम जयंतीचे. तर दाजी तर नव्हते घेत, दाजी म्हणले नग नग मला नाही घ्यायचे, पण म्हणलं नाही घ्या म्हणलं, आम्ही सगळ्यांनी घेतले तर मग तुम्ही पण घ्या, हाय की नाही? तर चला दाजीला विचारू, दाजी तुम्ही काय घेणार?
बघू जे वाटन ते घेऊ, चांगलं वाटतं सगळं.
काय घेणार?
आता कपडे दुकानात आले बघा मी आता.
कुर्ता घेणार का ते हे घेणार? नवीन आता निघले निघलेत बघा नवीन,
हा,
जे काही समजा नवीन डिझाईन दिली ते समजा बघतो ना.
हे लंब आहे.
तुम्हाला दाखवतो.
ते छोटं भेटून दे.
त्याला हाईट लागते ती जास्त घ्यायचं का असं? हा नाही, हाईटला कमी भेटेल ना.
नाही, छोटं भेटून दिले जास्त, त्याच्यावर सगळं पॅन्ट आहे.
लेकरं नाही का? लेकरं नाही.
ते छोट्या बाळाचं नाही आलं.
नाही, फेटा कुठे भेटेल हो?
तर बघू शकतोय
फेटा वेशीमध्ये भेटा, स्वयंभू
बाळाचा
हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असा मस्तपैकी इथं फोटो आलेला आहे आणि हे नवीन पॅटर्न आलेला आहे बरं का भावना बहीण आमची इथं भीम जयंतीचं.
मेकअपच्या.
तर खूप छान वाटतंय. आता गेल्या वेळेस दाजीने घेतलं होतं, अशी निळी पट्टी होती त्याला, फक्त एक अशी इकडून साईडला अशी निळी पट्टी होती.
पहिले ते ड्रेस ते आहे ना.
तर बघूया आपण नेमकं काय आहे आणि काय नाही. तर कोणतं घेऊ तर सांगा तुम्ही, कमेंट करून सांगा,
काय
बघू शकता.
चप्पल घ्यायची? थांब ना आता, चप्पल तुला चार चार जोड आहेत, बुट आहेत.
आता हे तुमच्या साईजचं भेटणार.
तर होय दाजी, मला काय वाटतंय माहिती आहे का? ऐका, मला काय वाटतंय ते आहे ना मस्त असं असा कुर्ता आहे बघा इथं,
त्याच्यावर चुडीदार पॅन्ट आहे.
हा,
ते नाही का
पॅन्ट त्याच्यावर चुडीदारच आलेले ना.
याचा कुर्ता असा चमकी चमकी असा आहे ब्लॅक वाला, ते घेता का?
आता एक छोटं ते काय करा, दोन मिनिटं आतमध्ये जा,
नाही नाही, मग साधे.
काहून?
दोन पाच करून गाड्या
साधं माणूस आहे, साधे कपडे घ्यायचे साध्या माणसाला.
हम्म.
लहान
हा काहून
बरे,
काहून पण
सगळ्यात लहान हेच आहे, सगळं लहान आहे.
फक्त घ्यायचेत मला साधे एकदम चप्पल.
आणि तब्येत कमी असली हो काय
अरे बरे बाबा, चांगले तेच ऊन नाही लागत ते.
घ्या ना, पण हे पाहिजे घ्या ना जरा चांगले.
नाही काय ते येऊ का मी?
नाही हो, हे मला पाहता तुम्हाला कशाला देऊ या दाजी मध्ये ते घेऊ काय मी?
हे घ्या ना.
बघा आता बायाच्या कशाला देऊ बरं मी, सांगा बरं तुम्ही बांधा बहीण सांगा तुम्ही.
काय करून बाबा बघतो मला वाटलं जे दाखवलंयच म्हणून म्हणलं ते घ्यायचे.
नवीन नवीन याला दाजीला चौकडा घ्यावं वाटतंय, चौकडा चौकडा घेता काय चौकडा?
शायनिंग.
नवीन आलेले जरा चांगलं दाखवा. खरेदी करणं चांगलं होय भावना बहीण,
काय मग कडपाणी हो काय.
इथे बी चाललंय का?
हा चौकट चौकट
आमचं सगळीकडे चालू असतंय, आमचं सगळीकडेच असतंय.
कधी?
काय म्हणतो
काय
एकदम
काय
शर्ट नवीन डिझाईन बॉम्बे.
बाहेर
काय घेणार नेमकं सांगा.
बघ ना पॅन्ट.
निघलाय ना.
चाळीस नंबर.
तर चला तुम्हाला आज एक हे दाखवते नमुना. काय माहिती आहे का, काही लोक एवढे गर्व घमंड गर्विष्ठपणा असतोय त्याच्यामध्ये भरभरून. भावना बहिण कधीही गर्व घमंड ठेवू नका बरं का. आपले दोन शब्द बोलणे प्रेमाचे बोल कोणाला पण, तेच माणसाच्या म माणसाला काम येतंय, माणूस ओळखीत आहे. ही बाई जी आहे का तिचा नवरा ग्रीन शर्टवाला, आणि तो काय म्हणला माहिती आहे का, म्हणजे त्यांनी मला जे भीम घातला, तो म्हणला याचा एक व्हिडिओ काढला. त्या बाईला काय वाटलं काय माहीत, तिनं असं वाकडं तिकडं थोबाड केलं भावना बहिण माझ्याकडे बघून, तर वेगळंच वाटलं. म्हणलं अर काय बाई आहेत बाबा, हाय ते म्हणजे ना वान्ना गुण पण किती हे हां, किती गर्व घमंड गर्विष्ठपणा. माणसाचे दोन शब्द चांगले असतात प्रेमाचे, काही नाही येतो सोबत, फक्त प्रेमाने दोन शब्द बोललं ना तर ते माणूस नाव घेत असते मागं. असो ज्याची त्याची हे होय. बरं जाऊ द्या. दाजीला हा शर्ट कसा वाटायला सांगा बरं कमेंटमध्ये. दाजीला म्हणलं होतं घ्या, तर दाजी म्हणले नको यार मला हेच घ्यायचं आहे, काय आपलं जीन्सची पॅन्ट आणि शर्ट. म्हणलं ठीक आहे घ्या म्हणलं. आणि बघू आता का दाजी काय घेतात काय नाही, तुम्हाला दाखवते पूर्ण व्हिडिओ बघा. नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.
जिम कर ना. जय भीम रास कर रास कर रास कर जय भीम.
जय भीम. जय भीम. खूप छान खूप छान. बघा मित्रांनो लहान पोरगा कसा जय भीम घालतोय, एकदम मस्तपैकी आहे का. पण त्याची माय खूप खडूस आहे.
चांगले कलर.
बाप बघा किती छान आहे. असंच बोलणं ठेवा तुमच्यावाला.
आमचं पहिल्यापासून रिलेशन आहे.
माणसाचं तेच म्हणते, माणसाचं बोल चांगले असते पाहिजे, नाही तर ते काय बघायचं आणि इकडे तिकडे तोंड करायचं.
दाजीचं मग पहिल्यापासून रिलेशन आहे.
आम्ही तुमच्याकडून काय घेत नाही किंवा तुम्ही आमच्याकडून काय घेत नाही.
मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये पहिलेच पाहिलं, आता नाही पाहिलं, पण दाजी
हा पण ते कसं आहे माहिती आहे का, माणूस की एक धर्म असतोय, दोन शब्द बोलायचे.
व्हिडिओ व्हिडिओ पा अगोदरची गोष्ट ते त्याच्या अगोदर आमची हे.
ओळख आहे काय हो दाजी?
हा चांगले संबंध आमचे होते.
ओळख आहे हो, आमची दाजीच आहेत की.
तुम्ही दाजी म्हणता का? वा अरे वा दाजी.
हा दाजीच आहे की. तर बघा भावना बहीण ओळख आहे दाजीची आणि ह्या दादाची ओळख आहे.
ते घेतलं त्या मामाने घेतला तर.
शर्ट मोठ्या साईजच असतो, सेट असतो
तर दादा खूप प्रेमाने बोलतो ते मगाशी बरं का, की बघा बघा त्यांच्या बायकोला पण घेतलं का त्याला कपडे?
हा घ्यायची तुला घेतली ना, घेतलं ना त्याला ते अं, धोती कपडा.
कोणचे घेतले असं का? वा वा खूप वा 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 खूप छान.
अं, आता फक्त फेटा घ्यायचा आता.
येशी पैसे आहे ना तिथं भेटन बघा.
हा तिथंच पाहायचं मग आता.
हा ते जाऊन बघा.
अरे साईज हे नाही आवडत.
चप्पल हा तुला बुट आहे, चप्पल आहे चार चार जोडा, घरी बुट आहे दोन दोन जोडा. चप्पल नाही ती, चप्पल नाही ती.
ते वन पीस मध्ये समजा एक मोठं भेटन, याच्यापेक्षा मोठं
चप्पल
दीदीचे कपडे ते,
भेटन, असं पाच शर्टच असतो.
<laughs>
दीदीचे कपडे चप्पल नाही ती.
त्याला वाटायला चप्पल आहे ना,
पॅन्ट होती चौतीस बत्तीस चौतीस तसं.
हा ठीक आहे, तो पायात बूट नाही का?
कलर घ्यायचं मला दोन डबे घ्यावं लागेल. हे पाच.
चप्पल आहे ना.
ही किती?
ती चप्पल आहे.
नाही काय याच्यातील चप्पल इकून
छोटी आहे, मोठी आपली.
हा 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 हा
ते अशी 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 खिशात नाही.
अरे ऐक ना, हॅलो, जालन्याला जाऊ ना, जालन्याला जाऊ ना.
खिशाची नाही
हे
हा
दाजी, ती हाय तुम्हाला वाटतंय का घेताय तशी? तुम्ही घेतलेली ती गेल्या वेळेस.
तिकडं आहे. हो, ड्रेस घ्यायचा होता. त्याच्यामधून दुसरं नाही का?
हा बघा भांड बहिण, दाजी काय म्हणताय, घेत नाही म्हणले, हे नवीन आहे म्हणले. मी म्हणलं घ्यावं तर बोलताय नाही म्हणले, अं, पोरं सोरं घालतात. दाजी चांगला आहे ते घ्या.
खराब आहे मग.
नाही दुसरं घ्या ना, दुसरं दाखवा ना.
नाही म्हणलं इथं आवडतं.
तर दाजीचे कपडे झाले, दाजीचे कपडे झालेत घे ना आता, बघू शकताय तुम्ही.
मागे नाही.
आणि चला म्हणलं आता दाखवा तुम्हाला, अजून राहिले तर कपडे घ्यायचे बरं का. अजून
नंतर या ना, मला मोठा गाठा न्यायचा एवढा आणि एक टेम्पो बोलून घ्यायचा आणि त्या टेम्पो मध्ये सारे कपडे न्यायचे. ते आता मी लाईट चालली बघायला.
मला साडी राहिली अजून, लेकराला कपडे राहिले. चला घेऊ, चला. दाजीला मी म्हणते, दाजी तुम्हाला शाळेत कधी जायचंय? <laughs> बा ना बहिणी ना, दाजीला म्हणते शाळेत कधी जायचंय, कामाला जायचं म्हणते तर शाळेत कधी जायचंय म्हणा. हो बाई, काय खरं नाही.